मला वाटतं बरं आहे ना, आदिवासीचा राष्ट्रपती आहे तर मुख्यमंत्री
आणि भाऊ, एका विधानसभा अध्यक्षांनी असं वक्तव्य करणं याकडे कसं बघता?
विधानसभेच्या उपाध्यक्ष म्हणून ते तिकडे गेले नाही, राजकीय भूमिका घेऊन गेले. ते काही त्या डायसवरून थोडे बोलले.
भाऊ, आणखी एक शेवटचा प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांना आता काहीच फायदा
तर कसं आहे, एका थापड व एका गालावर 4-5 थापड मारायची मग मलन चोपडाचं काम करतंय. हे हरामखोरी आहे सरकारची, हे डाकेखोरी आहे. तुम्ही सांगा, तुम्हाला ग्राहकांना कांदा स्वस्त द्यायचा आहे ना, मग तुम्ही शेतकऱ्याच्या खिशात घालून कांदा का स्वस्त करताय? तुम्ही बजेटमध्ये हात घाला ना. तुम्ही बजेटमध्ये हात घालत नाही आणि कांदा स्वस्त करता. वाढलेले भाव कमी करण्याची जशी तुमची मानसिकता आहे, तर कमी झालेले भाव वाढवण्यासाठी का सरकार समोर येत नाही? हस्तक्षेप तुम्ही भाव वाढल्यावर करता, भाव कमी झाल्यावर हस्तक्षेप करता का सरकार? आणि मग अशा नामर्द सरकारलाच खरं तर वटणीवर आणायचं आहे या निवडणुकीत. ते चुकीचं आहे. पोलिसांनी अतिशय चुकीची भूमिका घेतली. लाईट लावण्याबद्दलचा काही थोडा तणाव मंडळ आणि धार्मिकता वाढली होती. अशा वेळेस लगेच त्याच्यात बंदोबस्त केला असता तर काल जी गोटमार झाली ती झाली नसती. आखरी माझं असं मत आहे का उत्सव हा आनंदासाठी असतं, ते दुःखात परिवर्तित होऊ नये याची जबाबदारी शहरवासियातल्या सगळ्याच धर्मातनी घेतली पाहिजे. जे काही चुकीचे असेल आणि जे दोषी असेल ते कुठल्याही धर्माचे असू द्या, त्यांना प्रशासनानं ठोकून काढावं.
राज्याचे सूत्र देवेंद्र फडणवीसच हलवत आहेत असं मनोज जरांगे पाटलांनी वक्तव्य केलंय.
असं काही चित्र नाही आहे, असं काही चित्र नाही आहे. एकनाथ शिंदे एवढे कमजोर नाही आहे. आणि मला असं वाटते का मुख्यमंत्री म्हणून काही पावर असतं, असं नाही आहे का सरपंच दुसरा आणि सही मारणारा तिसरा, असं काही असू शकत नाही. आणि एवढे काही ते कमजोर पण नाही आहे. लोकसभेमध्ये त्यांनी दाखवून दिलं ना.
भाऊ, आत्ताच एक.